वर ह्याने ठेवलेलं तर ते फुल खाली पडले आता. तर खरंच
स्वामी आहेत आणि इथं बाळूमामा आहेत. आणि हे फुल तुमच्या देखत इथं लावलं होतं तर देवानं आपल्याला उजवा प्रसाद सोडलाय. काय त्या भगवंताची लीला मला बोला.
मित्रांनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे ह्यांनी म्हणलं आज
स्वामींना अभिषेक घालायचा, कारण पहिल्या दिवशी माहिती नव्हतं म्हणून आज स्वच्छ सगळं एकदम सगळं देव स्वच्छ करून धुवून घेतलं. आता ह्यात घेतलंय बघा, त्या देवांना बी दही दूध ही केलं बरं का, जास्त घेतलं होतं. आता ह्यात तुम्ही सांगितल्याप्रमाणे दही दूध आणि साखर एवढं टाकलंय. आणि आपल्याकडे थोडं होतं गुलाबजल, तर हे गुलाबजलचं थोडं पाणी टाकलं. आता हे देव झाले तर सगळं. आता स्वामींना आंघोळ घालून घेऊ आपण. कसं घालते ती माहित नाही, पण बरेच लोक म्हणलेत की स्वामींचा जप करा. जप तर आपला चालूच आहे. आता ही पूजा झाली की आपल्याकडे माळ आहे ते आपण जपणार आहे. तर श्री स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ
जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. करता पुसायला हे बघा आपण ही घेतलाय बागायतदार. आता म्हणजे कसलं असतं काय असतं हे माहित नाही, आपल्या घरात होतं ते आपण घेतलं.
घेतलंय.
आता यातनं स्वामीची मूर्ती मी हळूच अलगद उचलून घेतो, कारण आपण यात फुलं टाकली त्यामुळे फुलं पण काय बाई चिकटलीत. तर आता हे पुसून घ्यायची आहे आपल्याला मूर्ती.
हळू पुसा,
जास्त ही लावायचं नाही म्हणून सांगितले, तर आपण स्वच्छ करून घेऊ.
तर मित्रांनो, पूजा मीच करणार होती, पण ह्यांनी म्हणलं मी करणार आहे, मग म्हणलं करा तुम्ही, कारण की त्यांची इच्छा आपल्याला मोडायची नाही, त्यामुळं म्हणलं करा तुम्ही, मला करायची आहे ना, चांगली गोष्ट आहे म्हणलं. आनंद. आणि ती नवीन आहे बरं का, बागायतदार नवीन घेतलं,
नवीनच घेतलाय. तर आता मध्यंतरी ठेवा म्हणल्यावर बघा इथं इकडं खंडोबा आणि इकडं दत्त महाराज आहेत, त्यांच्या मध्यभागी
त्रिमूर्ती
विराजमान करूया.
हा.
त्यावेळेस त्यांच्याकरता स्पेशल हिथनं एवढा देव्हारा आपण बनवणार आहे लाकडाचा. आणि त्याच्यावर ही स्वामींचा फोटो पण तिथंच ठेवणार आहे आणि ते सगळं असं ते वेगळं आणि ही वेगळं करणार आहे.
करूनच घ्यायचा आहे. सगळं तिथं आलं पाहिजे.
पण आता कसं आहे, अशक्य गोष्टी आहे त्या.
अहो, अशक्य गोष्टी शक्य करते तो स्वामी. तुम्हाला किती वेळा सांगू मी?
बरोबर आहे, पण आता चालूला आपल्याकडून अशक्य आहे, त्यामुळे जरा शक्य व्हायला वेळ जाणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण गोपीचंद लावूया. तुम्ही माणसाला जेवते आता लावायचं सारखा चपना हात कसा मोडतो, पण मी असताना चपना आहे, त्यामुळे माझं सगळं काम असेल ते चपणे हातानंच होतंय.
<laughs> तरी पण आज उजव्या हातानं चालू आहे.
तर ही झाला गोपीचंद. आता ही देवाला पण टिकला.
फुलांचाही घाला, हार घाला.
तर आता आपण फुलं वाहूया. श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय मल्हार, श्री दत्त वासुदेव हरी.
येळकोट येळकोट गुरुदेव ही आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे.
पण
त्यांचं काय मला माहित नाही. गोपाळ कृष्ण इथं.
सगळ्या देव हर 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 महादेव.
श्री पार्वती महादेव की जय. तर ही आपल्याकडे पहिल्यापासून म्हणलं तर फक्त देव एवढंच होतं बघा. ही एक, ही एक,
2 फूट होत.
एवढंच 2 फूट होतं. आणि सगळ्यात नंतर ही लक्ष्मी आई आली. आणि हे आता काय दत्त महाराज आणि ही जे आहेत ही आमचं वडील जे उंबराखाली पूजत होतं ते आम्ही ही 1 2 3 4 देव घरात आणले, तर कारण तिथं कोण लक्ष देणार म्हणून म्हणलं आपल्याकडून होईल अशी सेवा करायची.
ते आणलेत आम्ही घरात. सेवा करायची.
आता काय असेल ते असेल,
सगळं काय असेल ते स्वामींवर सोपवायचं मार्ग.
आता आपण ही हार आणलाय बघा, हार बी एकदम फ्रेश आहे का नाही. तर स्वामींना सुगंध लागतो फुलांचा असं म्हणते ती. ह्या फुलांचा काय नाही सुगंध, पण ह्या फुलांचा घमघमाट सुटला.
एकदम बेस्ट. आणि मित्रांनो सगळ्या घरात म्हणजे सुगंध होतोय.
पसरला.
हा, तर सांगा बा, चांगला मार्ग दाखवला पाहिजे तुम्ही मला. प्रत्येक अडचणीतनं बाहेर तुम्ही काढलं पाहिजे. जी काय अडचण येईल, जे काय संकट येतील, त्या संकटातनं तुम्ही मला बाहेर काढून शिना मार्गदर्शन किंवा वाट चाल चांगली दाखवली पाहिजे. काय असेल ती स्वामी तुमच्या आशीर्वादानं तुमच्या मार्गदर्शनावरच चालणार आहे. मला फक्त माझी जी लेकरं बाळं आहे ती, जी गुरंढोरं आहे ती, जी माझा प्रपंच आहे, एवढी सगळी माझी सुखात समाधानात आनंदात राहून द्या. माझ्या व्यवसायाला तुमचा आशीर्वाद असू द्या. हीच तुमच्यापाशी एवढंच मागते मी. मला काय धन दौलत बंगला गाडी स्वामी त्याची इच्छा नाही किंवा मी त्याची अपेक्षा पण कधी केली नाही. फक्त आशीर्वाद तुमची साथ असल्याशिवाय कुठलंही काही घडत नाही. त्यामुळं तुमचा आशीर्वाद माझ्यापाशी हाय नाही म्हणत नाही, पण इथून पुढं पण असा ठेवलेलं तर ते फुल खाली पडले आता. तर खरंच.
आणि मेन म्हणजे आमच्याकडे बाळूमामाची मूर्ती नाही, पोरांनी आपला साधासा फोटो त्यांना कुठं भेटला होता ते कापून येऊ इथं काचखाली ठेवलाय. तर माग इथं स्वामी आहेत आणि इथं बाळूमामा आहेत. आणि हे फुल तुमच्या देखत इथं लावलं होतं, तर देवानं आपल्याला उजवा प्रसाद सोडलाय. काय काय ते भगवंताची लीला मला बोलाय असं म्हणजे हे होतंय, आपण हुंबाड येते तर की रडू आल्यागत होतंय, ती मला पण सांगता येईना नेमकं काय होतंय ते. असं आपण फुल ठेवलं होतं, हे पण असंच ठेवलंय. पूजा कशी झाली कशी नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून सांगा,
आपल्याकडून जे शक्य होतंय ते आपण स्वामींकरता करणारच आहे, नाही असा विषय नाही, कारण देणार ती जायचं, त्यामुळे त्यांच्या बाबतीत तर आपल्याकडून हाय काय होणार नाही.
नाही. बरं, आरती लावा. तर ह्या बघा ह्यांनी लागल्या तर तूप ओतायला. चमचा घेच असतो.
कुठं त्याला चमचे आणि फिमचे बरोबर बसते. प्युअर आपल्या घरच्या म्हशीचं तूप आहे बघा, असं डबं भरलेलं आहे इथं, पण जे कमी होतं ते घेतलं.
सोपं पडेल ती करते तो का नाही? ते आता काय करा माहित आहे का, थोडं वलसर करा, त्याशिवाय ती हे होणार नाही आरती.
मग कसं असते,
कापूस सगळा
भिजवतो ही सगळं आधी.
हा सगळं भिजवा म्हणजे ती लागतंय.
आणि कसं आहे, जशी ह्याला गरम आहे लागल तसं ही पागळतंय परत, जरा गरम होईल तसं.
तसं परत वितळतंय. कशी पूजा झाली, कशी दाजीनी पूजा केली सांगा बरं का.
नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. आपली गावाकडे म्हणल्यावर आपण रानामाळात राहतोय हो, वेळेला सगळं काही भेटत नाही, म्हणून मी मागाशी तुम्हाला म्हणलंय जरा काही गोष्टी शक्य नाही त्या, का तर आपण गावात राहायला नाही किंवा शहर सिटीत नाही, रानात म्हणल्यावर जरा थोडासा ताप होतो हो.
आता अजून बघा म्हणजे जरा वेगळंच आता दिसणार आहे का नाही?
वेगळं म्हणजे आता वात लय मोठी होणार आहे बरं का ही, पण जरा ती ही पागळोस तर आपण बी थोडी मोठी ठेवायची आणि जरा परत लहान करायची.
झाले बरं का, वडायला लागले आता. एक एक 2-3 सेकंदात तर बघा लगेचच पागळून शिना हे होतंय. तर मित्रांनो झाली एकदाची देवपूजा दाजींनी केली, अजून उपासना करायची आहे, माळ जपायची आहे दाजीला.
आणि अगरबत्तीचा पुडा बी आपल्याकडे असला आहे, जे आपल्या शक्तीनुसार भेटतंय का नाही ते आपण करायचं.
उरका उरका, लय उशीर झाला, एवढं दमशी काम.
अहो, दमाने केलेलं चांगलं असतं, देव पुसताना तर गडबड करू नये.
गडबडीचा विषय नाही, कसं असतं सगळं काय करायचं आहे ते एकदम शांततेतच करायचं आहे, पण त्यातल्या त्यात जरा तरी एक तर घाळपणा.
आमचा जे हे फोटो आहे स्वामींचा, स्वामींचा चेहरा तुम्हाला हसरा दिसतोय का कसा ते तेवढं तुम्ही कमेंट करून सांगा बरं का. कारण आम्ही अनुभव घेतलाय, ज्या वेळेस मन प्रसन्न असतं आपलं बी, आपण जे मनोभावाने पूजा करतोय त्यावेळेस आमच्या या बघा महादेवांचा, पार्वती मातेचा देखील फोटो हसऱ्यागत दिसतोय.
पूजा करतो
स्वामींची माळ नाही काय, ही स्वामींची माळ नाही, ही आहे ही जी बैठकीतली माळ.
मी ह्याच्यावरच उपासना करते
तर आम्ही दोघं पण हीच माळ जपतो, पोरं पण हीच माळ जपते ती. जसं आमचं एका एकाच होईल तसं ही माळ घेऊन जपते ती. आता आपण गेल्यावर आवर्जून जी स्वामीची जप करायची माळ आहे ती आपण घेऊन येणार आहे काय. तोपर्यंत आपलं हाही साधं सिंपल. माणूस म्हणतो की हो दगडाला जर शेंदूर लावला किंवा हळदी कुकू लावलं आणि देवाची त्या दगडाची पूजा केली तर त्या देव येतो. आपली बी हाही साधी सिंपल पूजा बघा, असेल तशी असेल.